अठराशे दोन हजार एकवीसशे रुपये तरी भाव भेटाय पाहिजे.
तर सरासरी काहीतरी आपल्याला राहील
तेव्हा एक एकर
हो हा मग
माघारी.
काहीतरी चाळीस पन्नास हजार भेटतील.
तरच कांद्याचं उत्पन्न बरोबर परवडल.
हे सगळं घरगुती.
हं?
बरोबर. niryatshulk आता झिरो केलं तरी त्याचा काहीच फायदा नाही अजून.
काहीच काहीच फायदा नाही, अजून भाव कमी केला.
काहीच फायदा नाही, उलट रिवर्स झालं हे मार्केट.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पाच एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे ट्रॅक्टरमधील निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या ज्या लाईन आहे ती कालची जी आवक आहे तेवढीच लाईन आहे. पंधरा लाईनींची आवक ट्रॅक्टरची आणि दोन ते अडीच लाईन या पिकअपच्या होत्या. बघू, जाणून घेऊ बाजारभाव. सरासरी उन्हाळ कांदा, लाल कांदा काय बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव क्वालिटीनुसार बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.
झोपूच आहे पाटील बायटेक.
काय भाव गेले?
तेराशे छप्पन रुपये.
तेराशे छप्पन. कुठला आहे कांदा?
राजू राजू मस्के, जोपूर.
ओके, धन्यवाद. तेराशे पंधरा रुपये झाला उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? तालुका कळवणचा कांदा. बियाणं कोणतं आहे दादा हे?
अशा खादत येते.
ठीक. कुठला आहे दादा कांदा? तालुका देवळा. काय भाव गेला?
बारा चाळीस.
बाराशे चाळीस रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे आपलं?
येलो राहतो.
येलोराचं बियाणं आहे. बाराशे चाळीस, one thousand two hundred forty rupees. Quality बघू शकता. साठवायला सुरुवात केली की नाही दादा?
हो, मग चाळ भरून झाली.
झाली चाल. ओके. काय भाव गेले काका?
चौदाशे तीन.
चौदाशे तीन रुपये झाला. One thousand four hundred three rupees. Quality बघू शकता. ड्राय माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. पंचावन्न प्लस साईज आहे सगळी. कुठला आहे कांदा?
सटाणा तळवाडी दिलं.
तळवाडे डिगर. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
हा, प्रसाद
प्रसादचं. बिया साठवायला सुरुवात केली का नाही?
नाही अजून, काढायचे बाकी.
अजून नाही. ठीक आहे, धन्यवाद. माल कस का निघू राहिले यावर्षी?
मला आवरेज आहे.
ठीक. दादा काय भाव गेले वे? तेराशे सत्तावीस रुपये झाला. One thousand three hundred twenty seven rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? तालुका दिंडोरी. बियाणं कोणतं आहे? घरगुती प्रसादचं आहे. ओके. बाराशे.
हा, कमी झाला मार्केट तिकडे करा ना.
ठीक.
कमी झालाय, खूप कमी झालाय, काही परवडत नाही.
बा
दोन हजारांनी खताची कोणी बाराशे रुपये देतात.
कित कांदे जाऊ राहिले, काय परवडेल त्याच्यात? हं? ठीक आहे. गोल्टी बाराशे बाराशे पंचावन्न रुपये झाली गोल्टी. क्वालिटी बघू शकता, कांद्याच्या बरोबरीने जाऊ राहील गोल्टी. क्वालिटी कुठली दादा गोल्टी? तालुका कळवण. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुतीचे. कांदे संपले काय?
आहे ना कांदे.
ओके. चौदाशे, वन थाउजंड फोर हंड्रेड, चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल कलर चांगला कांद्याला. कुठला आता कांदा? तालुका बागलान. बियाणं कोणतं आहे दादा याचं? राधिकाचं बियाणं आहे. कांदे कसं काय निघू राहिले मला ॲव्हरेज? साठवायला सुरुवात केली का नाही? ठीक आहे, ओके, धन्यवाद. केले दादा हे तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? तालुका कळवण, सुकापूरचा आहे. One thousand three hundred medium साईजमध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुती बियाणं आहे. ठीक, पाहत्या का? धन्यवाद.
साडेबाराशे रुपये. कुठला आहे कांदा? तालुका कळवण, कुंभारपाड्याचा आहे. साडेबाराशे, बाराशे पन्नास रुपये. सुरगाणा तालुका आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुतीच बियाणं. साडे चौदा, one thousand four hundred fifty rupees, साडे चौदाशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे, वाळलेला कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? निमपाडा. काढला कधी हा कांदा? पंधरा वीस दिवस होऊन गेले. ठीक. बियाणं कोणतं आहे दादा आपले? हा, घरगुती. बाराशे एक्कावन्न रुपये, साडे बाराशे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच उन्हाळ्याचा आहे. कुठला आहे कांदा? लोणवाडीचा आहे. ठीक.
नाही नाही घरचं बिया नाही.
काय भाव गेली?
बारा. एकदम भारी व्हिडिओ आला पण.
बाराशे रुपये गेला. कुठला आहे कांदा?
कुंभारी.
कुंभारीचा. किती माल अजून?
माल अजून तीन ट्रॅक्टर भर.
अजून तीन ट्रॅक्टर. ठीक आहे. माल कसं का निघू राहिले यावर्षी?
चांगले नाही, आवरेज चांगली.
चांगले आहे ना? धन्यवाद.
बाराशे पंच्याऐंशी गेला.
बाराशे पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा?
पिंपळणारे वडनेर भैरव.
पिंपळनेरे, वडनेरे, वडनेर.
हो, वडनेर भैरव पासून पिंपळणारे.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे आपलं?
हे इंडस्ट्रीच आहे.
इंडस सीड. धन्यवाद. तेराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. तेराशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा. बियाणं कोणतं आहे याचं?
येणार बोला.
येलोराचं.
चौदा छप्पन.
चौदाशे छप्पन रुपये, one thousand four hundred fifty six rupees, चौदाशे छप्पन रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
व पिंपळणारे.
पिंपळनेरेचं. बियाणं कोणतं दादा हे? घरगुतीच. पंधरा पुरे झाले का? पंधरा पंधराशे एक रुपये, one thousand five hundred one rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
पिंपळनेर.
पिंपळनेर. बियाणं कोणतं आहे याचं? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे. ड्राय माल आहे, वाळलेला कांदा आहे, कलर चांगला कांद्याचा. ओके, धन्यवाद. खाते का मग मोठा काय भाव गेला? बाराशे नव्वद रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? सावरगावचा. दादा
तेराशे रुपये.
तेराशे, वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
खडक जाम.
खडक जामचा. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरगुती.
घरगुती. काय झालं दादा, आजची परिस्थिती काय मार्केटची?
एकरी साठ सत्तर हजार रुपये खर्च आणि एक लाख रुपये होत्या, ते काय परवडणार आहे?
बरोबर आहे.
आता सरासरी किती टन किती माल निघतो एकरात?
एकरामध्ये लईत लई तीन चार ट्रॅक्टर निघत्या, नाही परवडत.
या भावात परवडू राहिले का ते? म्हणजे दीडशे क्विंटल माल निघतो आणि या भावात तर काय त्याच्यात खर्च वसूल.
नाही, ते दीडशे क्विंटल माल निघतो. हो, हे काही काहीच नाही, खर्च खर्च वसूल होत नाही.
बरोबर आहे.
मग अ?
सरासरी काय भाव भेटायला पाहिजे तरी?
कमीत कमी अठराशे, दोन हजार, एकवीसशे रुपये तरी भाव भेटायला पाहिजे.
करा तरी दोन अडीच हजार तरी विकायला
तर सरासरी काहीतरी आपल्याला राहील
तेव्हा ए- एकर काहीतरी
हा, मग
माघारी.
चाळीस पन्नास हजार भेटतील.
तरच कांद्याचं उत्पन्न मग परवडल.
हे सगळं घरगुती,
हं?
बरोबर आहे. niryatshulk आता झिरो केलं तरी त्याचा काहीच फायदा नाही अजून.
काहीच काहीच फायदा नाही. अजून भाव कमी केला.
काहीच फायदा नाही, उलट रिवर्स झालं हे मार्केट.
बरोबर आहे. म्हणजे जे सत्तावीस सव्वीस सत्तावीस पर्यंत चालू होतं तेच मार्केट आता पण चालू आहे बाराशे ते पंधराशे पर्यंत, बाकी काहीच बदल नाही.
हो, हा, हो, काहीच नाही, काहीच काहीच फरक नाही. उलट मार्च एंडच्या आधी मार्केट चांगलं
ठीक आहे.
मार्च एंडच्या अगोदर
होतं.
बरोबर आहे.
मार्केट भाव जास्त होता, आता अजून कमी झाला.
उलट अं, शुल्क कमी झाल्यानंतर मार्केट रिवर्स झालंय.
बरोबर, वाढायला पाहिजे होतं शे दोनशे रुपयांनी.
वाढाय बात पण ते कमी झालंय असं.
बरोबर आहे. ठीक आहे. आवक आहे त्या मामा, म्हणजे एवढी काय आवक नाही आता पण.
आवक नाही ना काही, तीन चारशे ट्रॅक्टर आहे.
बरोबर आहे. काय वाटतं, आवक वाढेल एकंदरीत का आवक?
आवक वाढेल, पण मग आता मार्केट नाही, त्याच्यामुळे लोक थांबून गेले. त्यात तरी भाव नाही.
ठीक आहे सर, बरोबर
आवक वाढेल ना तेव्हा काहीच अजून भाव रे होतोय.
बरोबर, ठीक आहे.
द्या टाकून युट्यूबला.
आपलं गाव कोणतं?
खडक जाम.
ओके, धन्यवाद. गेले दादा? अकराशे एकाहत्तर रुपये ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा आहे. ठीक.
बाराशे साठ.
बाराशे साठ रुपये. कुठला आहे दादा कांदा? दोडांब्याचा कांदा आहे, बाराशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते माऊली आपले? घरगुती बियाणे. मालकच का नाही राहिले वर्ष? ओके, धन्यवाद. साडे अकराशे. ताजाच आहे का? कुंभारीचा आहे, साडे अकराशे रुपये. सगळे ताजे ताजे काढून आणले डायरेक्ट. ओके, चालेल चालेल, धन्यवाद. तेराशे दहा रुपये. कुठला आहे कांदा? बाहेरचा आहे, तेराशे दहा रुपये. क्वालिटी बघू शकता, सगळी पंचावन्न साठ प्लस आहे. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुतीचे. बाराशे चाळीस रुपये. कुठला आहे दादा कांदा? नारायणगाव. बाराशे चाळीस रुपये. बियाणं घरगुतीचे. साडे अकरा मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? आडगाव, नाशिक. बाराशे पासष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोपडा कांदा आहे, गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे आता कांदा? दिंडोरीचं. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता. बाराशे. ठीक आहे, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा. हा पण बाराशेच झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, वन थाउजंड टू हंड्रेड. कुठला आला कांदा? वडाळी भुई. बियाणं कोणतं आहे? हा बाराशेची मीडियम साईज मध्ये वल्ला आहे कांदा. कुठला आहे आता कांदा? पालखेड. गेले माऊली, काय भाव गेले? चौदाशे नव्याण्णव म्हणजे पंधराशेच झाला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल एक सारखा आहे, कलर चांगला आहे मालाला. कुठला आहे आता कांदा? तालुका सटाणा. बियाणं कोणतं आहे? विशालचं बियाणं आहे. माल कसं काय निघू राहिले? चांगले. साठवायला सुरुवात केली नाही अजून? ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला? बाराशे झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजाच कांदा आहे. कुठला आहे कांदा?
हातमारे.
हातनऱ्याचा आहे. बियाणं कोणतं आहे काकी?
घरगुती ना,
घरगुती. माल कसं काय निघू राहिले ॲव्हरेजला?
चांगले.
चांगले माल आहे. ओके, धन्यवाद. नऊशे शहाण्णव गोल्टा मिक्स आहे. लालचा आहे का? लालचा आहे. काय बघायला? हा, कुठला आहे कांदा? लाल संपले की नाही अजून? ओके, धन्यवाद.
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
ते तेराशे चौदा.
तेराशे चौदा. कुठला आहे कांदा?
मडके.
मडके जाम. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे काका?
घरचं.
घरगुती बियाणं आहे. ओके. चौदाशे चाळीस झाला. ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. कुठला आता कांदा? तालुका कळवण. बियाणं कोणतं आहे? रेड फोर इंडीज. आणि साठवायला सुरुवात केली नाही अजून? ओके, धन्यवाद. तेराशे पंच्याऐंशी झाला. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता, उन्हाळाचा आहे. तेराशे पंच्याऐंशी, one thousand three hundred eighty five rupees. गाव कोणतं दादा? माऊली, गाव कोणतं आपलं?
शिवर बोराळ.
हा, शिवर बोराळ.
शिवर बोराळ.
बियाणं कोणतं आहे?
घरगुतीच. ओके, धन्यवाद. काय बघायला दादा?
चौदाशे तीन रुपये.
चौदाशे तीन रुपये, one thousand four hundred three rupees. Quality बघू शकता, गुलाबी कलर मध्ये चोपडा कांदा आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा?
ओम गायत्रीचं
हो, ओम गायत्रीचं बियाणं आहे. गाव कोणतं आपलं?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा. ओके, धन्यवाद. माल कस काय निघाला? सगळा असाच?
चांगले आहे आणि भावही चांगला आहे.
भाव चांगला गेला.
क्वालिटी चांगली आहे.
बरं बरं, ठीक, चालेल, धन्यवाद. चौदाशे चौदा रुपये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा?
मुलुकवाडी, देवळा तालुका.
देवळा तालुका. बियाणं कोणतं आहे?
Red four.
Red फोरचं बियाणं आहे. माल कस काय निघाला दादा तिकडे यावर्षी?
माल कमी आहे, ॲव्हरेज कमी आहे.
माल कमी, ॲव्हरेज कमी दरवर्षीपेक्षा. साठवायला सुरुवात केली की नाही अजून?
नाही अजून साठायला.
ठीक आहे, धन्यवाद.
बाराशे.
हा बाराशे एक्कावन्न रुपये झाला. ताजाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणता माऊली आपलं? चिंचखेडचाच आहे. आणि काय आजची परिस्थिती काय मार्केट?
चांगली आहे आज, म्हणजे स्थिर आहे मार्केट.
कालचे सारखंच आहे सरासरी, बारा ते पंधरा पर्यंत चालू आहे. ओके, धन्यवाद. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा?
कांदा एक रुपयाचा आहे.
काय बघायला?
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. संपला काय अजून?
अजून दोन ट्रॅक्टर.
लालचे.
लालचे.
ठीक आहे. उन्हाळ
उन्हाळ्याचे आहे ना दहा एक.
नंतर. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटी गोल्टी लालची आहे दादा? काय भाव गेले? सातशे एकसष्ट रुपये. कुठली गोल्टी? सोगरची गोल्टी, सातशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा याचं? नारळी. संपला काय कांदा लालचा? ठीक आहे भाऊ, आजची काय परिस्थिती चालू आहे सरासरी?
स्थिर आहे मार्केट.
स्थिर आहे ना? ठीक आहे. वाढेल का नाही मार्केट?
तेरा, साडे तेरा, चौदा.
वाढेल का नाही इथून पुढे काही?
नाही सांगते येत बरं का सध्या.
अंदाज नाही सांगता ना?
अंदाज नाही अजून.
ठीक आहे, पण मग ॲव्हरेज आवक जर एवढी राहिली तर वाढेल का थोडंफार काही?
शंभर टक्के वाढेल सोमवारपासून.
वाढेल. ओके, चालेल चालेल, धन्यवाद. काय बघले? बाराशे एकसष्ट रुपये. कुठला दादा कांदा? जोपुळचा आहे. उन्हाळचा कांदा आहे, बाराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे, बाराशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा आपले?
बियाणं घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला. आणि उन्हाळा कांद्याची काय परिस्थिती राहील त्या काळात पंधरा एप्रिल नंतर माल कधी निघतील जास्त ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं मित्रांनो. आज बाराशे ते चौदाशे सरासरी चालली, पंधराशे रुपये ते सोळाशे रुपयेपर्यंत हायेस्ट आपल्याला बघायला मिळाली सरासरी गुलटीचे बाजारभाव. सुपर उन्हाळ गुलटीचे बाजारभाव आहे ते उन्हाळ गुलटी मित्रांनो कांद्याच्या भावात जाऊ राहिली. सुपर क्वालिटीची ड्राय माल गुलटी ती अकराशे बाराशे रुपयेपर्यंत जाते. अशा प्रकारचे आजचे कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.